हिप्परगा तलाव ओव्हरफ्लो झाल्यानं सोलापूर तुळजापूर महामार्गावर पाणी आल्यानं वाहनधारकांना मोठ्या अडचणी येत आहेत.
दिनांक 11 ऑगस्टच्या रात्री बोरामणी मंडलात 65.3 तर मुस्ती मंडलात 75.5 मिलीमीटर पाऊस झाला. पाठोपाठ 12 ऑगस्टच्या रात्री बोरामणी मंडलात 74 तर मुस्ती मंडलात 65 मिलीमीटर पाऊस बरसला. परिणामी ओढ्यांना आलेल्या पुराचं पाणी हिप्परगा अर्थात एकरूख तलावात मिसळत आहे. त्यामुळं 2.16 TMC क्षमतेचा तलाव 100% भरला असून तलावानं धोक्याची पातळी ओलांडली आहे. तलाव ओव्हरफ्लो झाल्यानं सोलापूर तुळजापूर महामार्गावर पाणी आलं असून वाहनधारकांना पाण्यातून वाट काढावी लागत आहे. त्याचप्रमाणे बॅकवॉटरच्या पाण्यामुळं वसंतविहार, यशनगर आदी भागात पाणी घुसत असून पालिका प्रशासनानं पाण्याचा निचरा करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.